दीडशेवर रक्तदात्यांनी केले रक्तदान. हजरत टिपू सुलतान रहमतुल्ला आलेह यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. माहूर शहरातील अल फलाह ग्रुप यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे सलग पाचव्या वर्षी हजरत टिपू सुलताना रहमतुल्ला आलेह यांच्या जयंतीनिमित्त माहूर शहरातील अब्बू फंक्शन हॉल येथे महारक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक पंचवीस रोजी करण्यात आले होते. या शिबिरात दीडशेवर रक्तदात्यांनी रक्तदान केले. महारक्तदान शिबिराच्या शुभारंभ प्रसंगी जामा मस्जिद माहूरचे मौलवी खुर्शीद खान साहब, मौलवी उमर साहब, मौलवी अब्दुल रहीम साहब, मौलवी इरफान साहब, मौलवी रिजवान रिजवी साहब, मौलवी तन्वीर आल साहब, मौलवी शहाजहान नुरी साहब, मोहम्मद नसीर भाई, मोहम्मद ताहेर भाई, जमीर मलन्स, गफूर भाई सौदागर, डॉक्टर करीम बावाणी, डॉक्टर जुनेद बावाणी यांचे शहरातील मान्यवरांनी शिबिरास उपस्थिती दर्शवून मोठ्या प्रमाणात रक्तदान करून सर्वांनी रक्तदान करण्याचे आवाहन केले. शेर ए हिंद हजरत टिपू सुलतान रहमतुल्ला आलेह यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी रक्तदान शिबिर घेण्यात येते. त्यामुळे यावर्षीही रक्तदान शिबिर कॅम्पला मुस्लिम समाजाच्या तरुणांनी भरपूर प्रतिसाद देत दीडशेवर बॉटल रक्तदान केले. या रक्तदान शिबिराचे आयोजन शहरातील अल फलाह ग्रुपकडून करण्यात आले होते. यावेळी ग्रुपचे सल्लागार अजीम सय्यद जब्बार शेख, अध्यक्ष नजीर शेख, उपाध्यक्ष उमर फारूक, शोएब पठाण, इम्रान शेख, जीशान शेख, साद खान, आमिर शेख, मजहर निसार कुरेशी, रफिक सौदागर, सय्यद इरफान शेख, अफसर शेख, मुस्तकीम अझहरुद्दीन यांचे सह तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नांदेड येथील अक्सा फाउंडेशन या संस्थेमध्ये समाज कार्य करण्यासाठी माहूर शहरातून शोएब पठाण यांची अध्यक्षपदी निवड करून उपाध्यक्षपदी जीशान शेख, सचिवपदी शाहरुख पठाण यांची निवड महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष मोईज भाई बागवान यांचे हस्ते करून पुढील समाजकार्यासाठी कार्यकारिणी निवड करण्याचे पत्र त्यांना यावेळी देण्यात आले. यावेळी the crescent blood centre नांदेडचे मोहम्मद सोहेल मोईज बागवान, भुवनेश्वर पांचाळ, रवी देशमाने, मोहम्मद हुसेन यांचे सहकर्मचाऱ्यांनी रक्तदान रक्तपेढीत जमा केले. प्रतिनिधी जावेद खान, News twenty four aapki awaz.